MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
नवरगावच्या फोटोग्राफरची फाशी घेऊन आत्महत्या. दुसऱ्या आत्महत्याने मारेगाव तालुका हादरला. मारेगाव तालुक्यात आत्महत्या रोखण्यासाठी प्रशासन ठोस उपाययोजना करत नाही आणि तालुक्यात आत्महत्या थांबवण्याचे नाव घेत नाही. नवरगाव येथील एका वीस वर्षीय युवकाने घरातील छताला दोराने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास उघडकीस आली. कपिल रवींद्र परचाके, वय वर्ष वीस असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव असून तो फोटोग्राफरचा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. कपिलच्या घरी कोणी नसल्याने छताला दोर बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतक फोटोग्राफर कपिलच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मारेगाव पोलीस करीत आहे. मारेगाव वार्ता, संदीप कोवे, नवरगाव, मारेगाव.